तर सर्व पालकांनी आपण ई सी सी कार्यक्रमाची सुरुवात करत आहोत. तर या गटामध्ये पहिला गट आहे तर सजावटीचा गट. सजावट करण्यामध्ये आपण मुलांना चित्र वगैरे काढून दाखवायचं आहे. आज प्रत्येक पालकांनी इथे कृती करून दाखवायची आहे. हा कार्यक्रम त्याच्यासाठीच आम्ही इथे सादर केलेला आहे. तर यामध्ये मुबीना ताई येतील आणि ताई तुम्ही चित्रकलामध्ये तुम्ही बसून लाभार्थ्यांना चित्र काढून दाखवा. या इकडे या. पालकांना तुम्हाला जसं चित्र येते तुम्ही आपल्या बाळांना काढून दाखवा बरं इथे. काढा तसेच. थांबा, ते रडत असेल. हे तुमचं तुम्ही काढा. हे काय काढलेलं आहे रे त्यांनी? रंग कशा कशाचे कलर आहेत तुम्ही विचारा त्यांना. कलर नाही, तुम्ही काढा, तुम्ही घर वगैरे काही काढा, तुम्हाला जे येते ते काढा. सर्वांनी लक्ष द्या, काय काढत आहे त्यांनी. काढा तसं. तर आपण दुसऱ्या गटामध्ये काय दुसरा खेळ घेणार आहोत. त्या दुसऱ्या गटाचं काय आहे तर पोस्ट गट, पोस्टर गट. तर त्याच्यामध्ये आपण लाभार्थ्याला सगळे असं स्वच्छता करून घेणार आहोत मातेकडून. तर या गटामध्ये आरोहीची मम्मी आणखीन या ताई असतील. या ताई या गटामध्ये तुम्ही नंबर कार्ड वगैरे लावून दाखवा सगळ्यांना. आले कार्ड तर आपण लावू त्याला खाली सोडा. छानपैकी लाभार्थ्याला याची ओळख होण्यासाठी मातेनं घरी आपल्या बाळाला सुद्धा असे नंबर कार्ड वगैरे लावून दाखवून त्याची ओळख करून घ्यायचं. छान ताई, तुम्ही सर्व व्यवस्थित लावत आहात. हे कागदाची खेळणी, हे बॉल पण काढा. तर दुसऱ्या गटामध्ये आता अजून तिसरा गट काय आहे तर खेळणीचा गट. यामध्ये वर्तमानपत्रे याचा आपण वापर करून मुलांना तुम्ही हे काढून दाखवणार आहात, म्हणजे चित्र वगैरे, आणि कागदापासून काय चित्र बनवतात ते करायला येईल. ताई या तुम्ही चित्र करून दाखवा. तुम्ही या बसा इथं, बसा बसा इथं. हे पेपर आहे, तुम्ही मुलांना करून दाखवा. बस थांबा, त्यांचं झालं का बघ. काय काढायलेत रे बघा बरं, हे काय काढायलेत? चित्र काढायलेत का? छान आहे का चित्र? थांबा, त्यांचं झालं.
थोडं जवळ त्यांचं बघू.
ए कैसे लागे कमानी? हाँ.
छान यायले का रे चित्र ते?
बघा बरं सर्वजण.
व्यवस्थित वाटायले का? आवडायले का तुम्हाला? किती सुंदर चित्र काढलं त्यांनी. हे काय आहे?
डोंगर.
डोंगर. आणि हे काय आहे?
नीट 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 बसून बघायचं.
झाड. आणि इथं काय आहे?
मांडी घाला तसा, मांडी घाला.
घर.
तुम्ही पण काढायचंय तसं चित्र.
तसं कोणा कोणाला येते रे काढायला?
चित्र कोणा कोणाला येते काढायला तसं?
आता बघा, हे काय आहे?
धरा.
इकडे बघा, घर आहे का? छान केलेत का नाही? हा, छान छान त्यांनी चित्र सादर केलेलं आहे. आता बघा, या मॅडम आता इकडे या, या होते तुम्ही उठा इकडे. आता या गटामधील काय तुम्हाला करून दाखवणार आहेत पालक, तर तुम्हाला कागदापासून काहीतरी वस्तू करून दाखवणार आहेत. या होत बस, तुम्ही कागदापासून त्यांना काही वस्तू तुम्हाला जे जमते का ते करून दाखवा. सर्व पालकांनी आपल्या लाभार्थ्यांना घरी सुद्धा कागदापासून काही वस्तू करून दाखवायच्या व बा-, बाळांना अशा प्रकारचे चित्र करून दाखवायचे. तुम्ही इथं बसा. सर्वांनी अशा प्रकारे काय करायले त्यांनी बघा बरं, छान करायलेत का रे? कागदापासून नाव तर तयार करत आहेत. छान वाटायले का? हा,
काय बनवलंय बघा बरं.
काय बनवलंय त्यांनी?
विमान. हा, छान छान. टाळ्या वाजवा बरं.
छान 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 आहे का? छान वाटायले का विमान?
सर्वजण टाळ्या वाजवा.
छान छान. आता आपण चौथ्या गटामध्ये पाहू तर स्वच्छताचा गट आहे.
टाळ्या वाजवा सर्वजण.
तर याच्यामध्ये थोडी थोडे डबे वगैरे व्यवस्थित लावून घेऊ. आरोहीची मम्मी आणि तुम्ही या गटातले येऊन इथे हे करा, हे डबे लावा सगळे. लाभार्थ्यांना आपल्या घरामध्ये जी आपण, अ, काम करत असतो त्यावेळेस घेऊन सर्वांनी आपली मदत घेऊन आपल्या बाळाला खेळणी वगैरे लावण्यासाठी, खेळ खेळल्यानंतर आपला लाभार्थी व्यवस्थित खेळ ठेवावा एका साईडला, अशी त्या लाभार्थ्याला तुम्ही शिस्त लावू शकता व त्यांना ओळख करून कुठे ठेवायचे कुठे नाही याची ओळख करू शकता. छान छान त्यांनी स-, छान लावलेला आहे. तर आता पाचवा गट काय आहे, तर आपण रोपटे लावणार आहोत. तर सर्वांनी इथे यावे, रोपटे लावू आपण. या इकडे रोपटे लावू या.
या आता, या या बाहेर या.
धरा सर्वांनी.
इकडे या.
चल. झालं का आता? हा, या. थोडं दूर कर. आणि.